रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
का मंत्र्याला हे असं वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
नाही, मुळात काय माहितीये का की हेडमास्तर जर कडक शिस्तीतले असतील तर विद्यार्थी उन्हाळ आणि वाह्यात होत नाही. हेडमास्तर जेव्हा गुळमुळीत पद्धतीने समज देण्याची भाषा करतात तेव्हा विद्यार्थी अधिक बेताल होतो. आमचं म्हणणं आहे की हेडमास्तरने अशा उन्हाळ आणि वाह्यात विद्यार्थ्याला रस्टिकेट केलं पाहिजे. पण हेडमास्तरची नेमकी काय अडचण आहे आम्हाला कळत नाही. म्हणजे हेडमास्तर कारवाई करायला घाबरतात का? हेडमास्तरला शाळेची पटसंख्या कमी होईल आणि शाळाच बंद पडेल अशी भीती वाटते का? की असे उन्हाळ विद्यार्थी हेडमास्तरला ब्लॅकमेल करत आहेत हे आम्हाला कळत नाही. कारण एखाद्या माणसाची निवडणुकीच्या काळामध्ये जी काही संपत्ती आहे 5 वर्षात त्याची संपत्ती 25 पट होणं, हॉटेल विट्सच्या लिलावामधून जेव्हा लक्षात आलं की आपल्या प्रकरण अंगाशी येते तेव्हा विट्स हॉटेलच्या लिलावातनं अचानक माघार घेणं, मुलाचे धमकावणे आणि पीडितेला वगैरे करणे हे तर प्रकरण अजून वेगळीच. त्यातच करोडो रुपयाची कॅश, स्वतःच्या बेडरूममधला व्हिडिओ व्हायरल होणं आणि त्यानंतर रोज नवी अशी वक्तव्य करणं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं आणि कौतुकही वाटतं की सन्माननीय अजितदादांकडे किमान थोडी तरी लोकशाही व्यवस्था शिल्लक आहे. कारण लातूरमध्ये प्रतिकात्मक आंदोलन करायला गेलेल्या शेतकऱ्याच्या लेकरांना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने मारहाण केली तेव्हा तात्काळ कुठलाही मुलाहिजा न ठेवता अजितदादांनी कारवाई करत त्या पदाधिकाऱ्याला पदावरून दूर केले. खरं तर अजितदादांचा आदर्श घेऊन शिंदे आणि फडणवीस या दोघांनीही आपल्या संबंधित मंत्र्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. मेघना बोर्डीकर सारख्या राज्यमंत्री जर भर सभेमध्ये महिलांचा अपमान करतात, उद्या कुणाच्या घरात जर पोर जन्माला आलं तर त्यालाही ते आम्हाला जबाबदार धरतील अशी तद्दन लज्जास्पद भाषा एक महिला राज्यमंत्रीच करतात, हे किती वाईट आहे. योगेश कदम गृहराज्यमंत्री, स्वतः गृहराज्यमंत्री असणारी व्यक्ती जर आपल्या आईच्या नावे डान्स बार चालवत असेल म्हणजे काय काय पद्धतीची माणसं आहेत. आणि आत्ता बोलल्यानंतर मात्र ते ऑर्केस्ट्राचा परवाना परत करायला लागतात. याचा अर्थ म्हणजे संजय शिरसाटने हॉटेल विट्सच्या लिलावातनं माघार घेणे असेल किंवा योगेश कदमांनी डान्स बारच्या ऑर्केस्ट्राचा परवाना परत करणं असेल, या दोनही गोष्टी जर बघितल्या तर दोघांनीही आरोप कबूल केलेले आहेत, तरीही फडणवीस कारवाई का करत नाही?
फडणवीसांची नेमकी अशी काय अपरिहार्यता आहे की अजूनही संजय शिरसाट सारख्या उर्मट माणसाचा राजीनामा होत नाही?
राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. अशामध्येच ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विषप्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलेला होता. यात काही तुम्ही मागणी वेगळी करणार आहात का? त्या कुटुंबाची भेट तुम्ही घेणार आहात का बीडमध्ये?
ज्ञानेश्वरी मुंडे या माझ्याच गावामध्ये आणि माझ्या घराशेजारी राहतात, त्यामुळे भेटीगाठी होत राहतात. मात्र एक नक्की आहे, ज्या क्रूरतेने म्हणजे अगदी संतोष देशमुखजींच्या पेक्षा सुद्धा अधिक क्रूरतेने ती जी हत्या झालेली आहे ते अत्यंत भयंकर आहे. त्यामुळे यातल्या संबंधित एकाही आरोपीला अजिबात गय केली जाऊ नये. आपल्याच माध्यमातून आम्हाला माहिती मिळते की मागच्या 2 दिवसांपासून 5 संशयित लोकांना ताब्यात घेतलेला आहे, पण पोलीस अजूनही ताब्यात नेमकं कुणाला घेतलं त्याची माहिती मात्र बाहेर देत नाहीयेत, किंबहुना ती माहिती बाहेर येत नाहीये. कारण संशयित आरोपी असणारे श्री कराड, सुशील कराड आणि इतर जी नावं आहेत यातले खरंच हे व्यक्ती ताब्यात घेतलेले आहेत की इतरच व्यक्तींना पुन्हा ताब्यात घेतलेला आहे, या संबंधाने असणारी माहिती खरं तर इतक्या सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये तपासाचा एक महत्त्वाचा टप्पा ओलांडल्यानंतर सन्माननीय पोलीस अधीक्षक आणि सन्मान्य तपास अधिकारी यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन नेमका तपास कुठपर्यंत आला, ज्या 5 लोकांना ताब्यात घेतलं ते कोण आहेत याची माहिती उघड करणं अपेक्षित होतं, पण ती झालेली नाही. कदाचित त्यांचे काही तपासाचे काही पद्धत असू शकेल, पण मला असं वाटतंय की निश्चितपणे एकालाही गय केली जाऊ नये आणि कुठलाही राजकीय दबावाच्या बळी न पडता ज्ञानेश्वरीजी यांना न्याय मिळाला पाहिजे.
तर एक शेवट तुम्ही पाहिली असेल, गोट्या गित्ते नावाचा एक व्यक्ती आहे, त्याचा देखील व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्याच्यामधनं आव्हाडांना धमकी देण्यात आलेली आहे. एकंदरीत कशी परिस्थिती पाहताय तुम्ही बीडमधली?
नाही, बीडमधला कायदा सुव्यवस्था चांगली राहावी म्हणूनच मला वाटतंय नव्या पोलीस अधीक्षकांची बदली इथे झालेली आहे. खरं तर नवीन पोलीस अधीक्षकांकडून सगळ्यांनाच खूप साऱ्या अपेक्षा आहेत. एखादी व्यक्ती रेल्वेच्या रुळावर थांबून व्हिडिओ बनवते, तो व्हिडिओ म्हणजे काल जेव्हा तो व्हिडिओ प्रसारित झाला तेव्हा साधारण 8 मिनिटांपूर्वी सगळ्यात आधी एका अतिशय छोट्या पोर्टलकडे तो व्हिडिओ आलेला होता. म्हणजे या सगळ्या पोर्टलवाल्यांना, छोट्या पत्रकारांना सुद्धा तो माणूस कुठे आहे किंवा त्याचा कॉन्टॅक्ट कळतो, कारण ज्या अर्थी त्याचा व्हिडिओ पोचतोय त्या अर्थी या सगळ्यांना त्याची माहिती आहे, पण पोलिसांना माहिती मिळत नाही, हे मात्र दुर्दैवी आहे. मला वाटतं की बीडमधली एकूण दहशत संपवण्यासाठी काही ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि आता म्हणजे पूर्वी तरी आपण काही सांगू शकत होता की अमुक एक व्यक्ती मंत्री आहे म्हणून ते प्रभावित करत आहेत, पण आता जर ते कुणी मंत्रिपदावरही नाहीत तर पोलीस अधीक्षक साहेब आणि एकूण पोलीस खात्याला काम करण्यात नेमकी कोणती अडचण आहे? त्यांनी तशी तात्काळ पावलं उचलली पाहिजेत आणि तात्काळ कारवाया झाल्या पाहिजेत. मला असं वाटतं की माझा मैत्रीचा चॉईस फार अभिजात आहे.
म्हणजे मला मैत्री बुद्धिजीवी लोकांशी करायला आवडते. फार बुद्धिजीवी असणारे, ज्यांना वाचन आहे, ज्यांचा अभ्यास आहे, अशा लोकांशी मला मैत्री करायला आवडते. विनाकारण फक्त राजकीय पदं आहेत आणि ग्लॅमर आणि ग्लोरियस आहेत म्हणून निष्कारण चिटकायला जाणाऱ्यांपैकी आम्ही नाही. त्यामुळे मला नाही वाटत की त्यांचे आणि माझा काही मैत्रीबंध जुळू शकतो. पण नक्कीच माझ्या पडझडीच्या काळामध्ये आणि माझ्या एकूण संघर्षाच्या काळामध्ये माझ्या ज्या सगळ्या मित्रमैत्रिणी माझ्यासोबत उभ्या राहिलेल्या आहेत, मग अगदी आमची गुजरातची IPS officer Shobha Bhutada असेल किंवा प्राईम मिनिस्टर ऑफिसमध्ये काम करणारा आमचा औदुंबर चव्हाण असेल किंवा ABP माझावर आत्ता बातम्या देत असणारा आमचा अमोल जोशी असेल, असे कितीतरी मित्रमैत्रिणी आहेत, त्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून शुभेच्छा द्यायला आवडते. आत्ता येते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच जिल्ह्यांमध्ये नेत्यांच्या बैठका, दौरे चालू आहेत आणि त्याचा भाग म्हणून एक चाचपणी करणं आणि प्रत्येक जिल्ह्याची साधारण परिस्थिती काय आहे याची चाचपणी करणं, असं सगळं काम चालू आहे.
ताई, संजय शिरसाटांचं एक वक्तव्य तुम्ही पाहिलं.